नमस्कार मित्रांनो, एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गरमीमुळे केस खूप जास्त खराब होतात, म्हणून आज सकाळी लवकर उठून आधी केस धुतले आणि दिवाबत्ती केली. आता वेळ झाली डब्याच्या तयारीची. शुभमने मस्त पापलेट आणलेले, लहान लहान पीस करून आणि फ्राय केलं. एक बाजूला भाकरी आणि दुसऱ्या बाजूला फ्राय ठेवली. आधीचा डब्बा झाला रेडी, पण शुभमला पापलेट नको होते, म्हणून त्याच्यासाठी मी सुक्या बोंबलांची भाजी बनवली. नाश्ता झाला आणि शुभम निघाला कामावर जायला. शुभमचं रोजचं आहे, काही ना काही विसरतोच. मग हाक मारायची, माई नियू. सध्या इलेक्शनमुळे दिवसभर टी व्हीवर ह्याच बातम्या चालू असतात. Hello, good morning and welcome back to the channel. खूप दिवसानंतर, म्हणजे मला वाटतं आठवडा दोन आठवडे झाले असतील मी व्लॉगच नव्हता केला. जे पण तुम्ही व्लॉग बघतात किंवा मिनी व्लॉग पण जे आहेत ते सगळे मी खूप कधी शूट केलेले आणि एक एक करून मी आता टाकते. माई पप्पा कालच घरी गेलात, शुभम आधी पण सकाळीच गेले. आता मी एकटीच आहे आणि आज मी विचार केला की चला आज आपण व्लॉग करूया, खूप दिवस झाले. आणि असंच काय काय तुमच्या कॉमेंट्स वगैरे येत असतात की आता परत व्लॉग कमी झाले, पण ॲक्च्युली काय झालं की काम भरपूर आहे. त्याच्यानंतर मग कामात असलं ना की करायलाच जमत नाही. आणि पालघरलाच आहोत, मला वाटतं मागचा आठवडा पण सागाव्याला गेलो नाही आणि ह्या आठवड्यात पण माहिती नाही जाऊ की नाही. सो त्याच्यामुळे तिकडे गेलं की काही ना काही कॉन्टेंट असतो. आणि आज महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला थंबनेलवरून पण कळालं असेल की आज आम्ही जाणार आहोत finally. किती दिवस झाले असेल, होळी कधी होती मला पण लक्षात नाही, पण महिना दीड महिना तर मला वाटतं झालाच असेल. आणि तेव्हापासून मी कानात घालत आता ओके आहे म्हणून मी शुभमला बोलली की चल जाऊया आपण आणि कान टोचून घेऊया, बघू काय होतंय. बाकी मला इन्स्टावर वगैरे तुम्ही सगळे विचारत असतात की तू स्किन तुझं स्किन केअर एकदा दाखव. मी आधी पण बोलले व्हिडिओमध्ये, मी ॲज सच स्किन केअर असं काही एक करत नाही. सकाळी फक्त आपलं फेस वॉशने तोंड धुवायचं. त्याच्यानंतर मला माझ्या एका फ्रेंडनी ही हो त्याच्यावर पण धूळ जमा झाली, हे एक बॉ लोशन आहे आणि तेही तुम्हाला सांगू, हे बॉडी लोशन आहे, पण ते मी तोंडाला लावते, अंगाला बिलकुल नाही लावत. त्याच्यासाठी माझ्याकडे दुसरं आहे निवियाचं, पण मी हे बॉडी लोशन जे आहे ते मी तोंडाला लावते. सो मी हे एकच यूज करते, फेसला मॉइश्चराईज खूप चांगलं ठेवतं. आणि त्याच्यानंतर दुसरं जर आम्ही काय यूज करत असू, बाहेर जर जायचं असेल तर मी डर्माकोची सनस्क्रीन वापरते, ही पण आहे आणि माझ्याकडे ही मामाची पण आहे, पण ही ऑलमोस्ट संपले, जर अशी आहे, पण ही पण छान आहे आणि ही मला जास्त आवडते. आणि सनस्क्रीन लावल्यानंतर पण कधी जर वाटलंच तर आम्ही विको वापरतो, म्हणजे शुभम पण हीच लावतो, घरात सगळेजण विकोच लावतात, आधी नाही पण मम्मी पप्पा, माई पप्पा सॉरी <laughs> शुभम घरी पण इव्हन आपल्या घरी मम्मी पप्पा सगळे विकोच वापरतात. आणि मग आपली पावडर साधी, मी एवढंच वापरते लिटरली, मी दुसरं काहीच नाही वापरत. विको पण ही वाली आहे ना, ही शुभमला एवढी नाही आवडले, जी ऑरेंज कलरची असते बघा ती बेस्ट आहे, ती वापरा. आणि आता आंबे चालू झालात, सो चेहऱ्यावर पण आंबे यायला लागल्यात, बट घरचे आंबे अजून पिकायचे आहेत आणि आता आता अधूनमधून पाऊस पण पडतो, माहिती नाही किती आंबे येतील नाही येतील. दुसरं म्हणजे तुम्हाला एक सांगते, मी ना मामाच्या तीन लिपस्टिक घेतल्यात, ह्या तीन आहेत. मला ब्राऊन शेड हल्ली थोडे जास्त आवडतात, सो हा मला खूप जास्त आवडला. ह्याचं नाव काय सांगू का, ॲप्रिकॉट टॉर टॉर टॉपी टॉपी काय माहिती काय आहे, मी दाखवते नंतर. झिरो सिक्स नंबरची आहे ही. ही ह्याच्यातली एक मला माईला द्यायची आहे, माईकडे म्हणजे एक राहील, नाही तर माई शोधत फिरते. आणि ही मी देईन कोणाला तरी. आणि माझ्याकडे ॲक्च्युली अजून काही प्रोडक्ट्स आहेत, माझा विचार आहे की ते गिव अवे करायचे. माझ्याकडे एक माय ग्लॅमची पण लिपस्टिक आहे, ती पण खूप सुंदर आहे. सो मी विचार करते की कोणाला तरी देऊया मस्त सबस्क्रायबरला वगैरे, ते पण खुश, आपण पण खुश. आज मी खूप बडबड केली ना, <laughs> पण खूप दिवस झाले. ॲक्च्युली कसं असं एकदा सवय लागली ना की मी आता मग दोन दिवसांनी जरी vlog करायचा राहिला की कसं आपण बोलत राहतो आणि मग ते असं यूज टू की हां मस्त. आता एवढे दिवस झाले मी बनवलाच नव्हता vlog, असलं तरी ते काय व्हॉइस ओव्हर. आणि व्हॉइस ओव्हर कसं असतं की जनरली मी थोडंसं लिहिते. अरे मी आता इकडे का बघते, मी एवढं विसरली. जनरली मी थोडंसं लिहिते वहीत, माझ्या वहीमध्ये सगळं लिहिते मी आणि त्याच्यानंतर मी व्हॉइस ओव्हर देते. कधी कधी इन्स्टंट पण असतो, बट लिहिलं की बरं, कारण की कसं यूट्यूबवर जे शॉर्ट येतात ते सिक्स्टी सेकंड्सचेच असतात, त्याच्यामुळे वाट लागते, कारण की एका मिनिटात सगळं काही बसवायचं असतं. इन्स्टावर तसं नाही आहे, इंस्टाग्रामवर थोडे मोठे पण व्हिडिओज तुम्ही टाकू शकता, त्याच्यामुळे तिथे थोडी फ्लेक्झिबिलिटी आहे, इथे कमी आहे. त्याच्यामुळे एकदम प्रिसाईज व्हायला लागतं की एवढंच फिट झालं पाहिजे, म्हणून थोडं लिहिलं की बरं. बाकी काय मस्त चाललंय, मजेत चाललंय. आणि माझी वही कुठे आहे ती? बाय the way ही माझी वही आहे, तुम्ही जनरली माझ्या डेस्कवर वगैरे बघत असाल. आणि ह्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी असं काय काय लिहिते, बरंच काय काय, बरंच काय काय, बरंच काय काय. <laughs> आणि मी आज केस पण धुतले. सध्या एवढी गरमी आहे त्याच्यामुळे म्हणजे धुतले तरी ते नुसते चिपचिप होते, सुकलेले असले तरी ते थोडा वेळ घाम आला. किचनमध्ये तुम्ही पंधरा मिनटं जरी उभे राहिले तर असं गळायला लागतं इकडे इकडे. सध्या म्हणजे भयंकर वाईट परिस्थिती आहे, टेम्परेचर खूपच खराब. आणि माझा लिप बाम हा तुम्हाला माहितीच आहे, ह्याचं मी नाव परत विसरले, ह्याचा मी फोटो इथे प्लेस करते कारण की बऱ्याच जणांनी मला विचारलं हा कुठला आहे, पण बेस्ट आहे यार. आणि वीस तारीख पण येते, म्हणजेच मतदान, मतदानाचा हक्क आपल्याला सर्वांना बजावायचा आहे. कारण की मला वाटतं हे महाराष्ट्रातलं शेवटचं असेल, सगळीकडचं मला वाटतं झालं आहे. आणि पालघर हा भाग जो आहे, वसई विरार असेल, इथे हे शेवटचं मतदान होणार आहे. सो सगळ्यांनी नक्की वोट करा आणि केलंच पाहिजे, कारण की योग्य तो उमेदवारच निवडून आला पाहिजे ज्याच्याने समाजाची आणि आपल्या देशाची प्रगती होईल, राईट? आणि मी जस्ट आता घेतलेल्या क्लिप बघत होती आणि खूपच खराब लाइटिंग, बिलकुल फोकस नाही. But I am really sorry, तो व्लॉग आहे त्याच्यामुळे मी ते परत सगळं काही बोलू नाही शकत, पण येस थोडं सहन करा. म्हणजे काय प्रॉब्लेम आहे मला का नाही, एवढी मोठी खिडकी आहे तरी लाइटिंगचा ह्या रूममध्ये काय इश्यू आहे देवाला माहिती. आणि फोकस पण आज का नाही होत आहे मला नाही माहिती. आता आत्ता पण मी फोकस आहे की नाही तुम्हालाच माहिती. चला बाय. दुपारचे वाजलेले आहेत एक आणि आता मी जेवण बनवते काहीतरी स्वतःसाठी, कारण की सकाळी ॲक्च्युली अदिला मी फ्राय दिली, त्यातले मी दोन तीन पीस ठेवलेले, सो ते आता मी फ्राय करते. आणि दुसरं मी करणार आहे तांदूळ आणि थोडीशी मुगाची डाळ मी भिजत टाकलेली, सो हे आणि सोबत काय आहे मूग आणि वटाणे, वटाणे नाही मटार आहेत, सो ते मिक्स करून मी अशी खिचडी बनवणार. सो माझं जेवण झालेलं आहे रेडी, मी खिचडी बनवलेली आहे, ही थोडी पातळ आहे बट ठीक आहे, मला पातळच आवडते. त्याच्यानंतर काकडी आणि सोबत आहेत पापलेट. ये मस्तपैकी आता आपण जेवूया. कान टोचायचा म्हणून मी आणि शुभम पूजा ज्वेलर्समध्ये आलो. त्यांनी बघताच सांगितलं की कानाचा होल कधी बुंजत नाही, म्हणजेच पॅक होत नाही. लहान मुलांमध्ये मात्र असं होऊ शकतं. त्यांनी एक Earing कानात घालण्याचा प्रयत्न केला पण थोडं रक्त आलं म्हणून मी बोलली नको. पण तिथे आम्ही एक साधे Earing घेतले. हे Earing सर्जिकल मटेरियलचे असतात, स्पेशली कान टोचल्यानंतर घालायला, काही जखम होऊ नये म्हणून ह्याचा वापर केला. मी खूप जास्त एक्सायटेड होती की आज खूप दिवसानंतर Earing घालता येणार, पण अनफॉर्च्युनेटली तसं झालं नाही. बट ठीक आहे, नेक्स्ट ब्लॉगमध्ये मे बी तुम्ही बघाल माझ्या कानात Earing आणि मी पण त्यासाठी खूप एक्सायटेड आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.